मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात कोणत्याही गोष्टी अशक्य नाहीत, सगळ्या घडामोडी घडू शकतात हे पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. महाराष्ट्राचं राजकारण कधी अप कधी खाली कधी डाऊन अशा प्रकारे आपण गेल्या पाच वर्षामध्ये पाहायला मिळालंय. सुरुवातीला भाजपची सत्ता होती, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीसोबत सत्ता स्थापन केली, त्यानंतर ठाकरेंची शिवसेना फुटली, त्यानंतर उद्धव ठाकरेंची सत्ता गेली आणि त्यानंतर शिंदेंची सत्ता आली, त्यानंतर शिंदेंची सत्ता गेली आणि पुन्हा भाजपची सत्ता आली. आणि आता मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड येते. ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न भाजपाने विडा उचलला होता, परंतु तो शंभर टक्के अयशस्वी झाल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. नेमकी काय आहे अपडेट बघूया पुढच्या काही मिनिटांमध्ये. मित्रांनो, ठाकरेंच्या पक्षाला पुन्हा एकदा नवसंजीवनी मिळते. महाराष्ट्रातून ठाकरेंना पुन्हा एकदा अतिशय मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळतोय. नेमकं काय घडलंय? दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे असं घडलंय की महाविकास आघाडीतून ठाकरे बाहेर होण्याच्या उद्देशाने ठाकरेंनी काल केलेलं मोठं वक्तव्य, यानुसार मोठ्या घडामोडी घडू लागल्यात का नेमक्या बघूया पुढच्या अवघ्या एका मिनिटामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी आजची ऐतिहासिक घडामोड. आपण जर कडवट शिवसैनिक असाल तर नक्की खाली कमेंट लिहायला विसरू नका, युबीटी उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण खेळलं गेलं आणि वेगवेगळ्या संस्कृतीच्या पलीकडे जाऊन, मराठी संस्कृतीच्या पलीकडे जाऊन काही पक्षांमध्ये राडे सुरू झाले, पक्ष फोडणी सुरू झाली आणि याला सर्वात कारणीभूत म्हणजे भाजपा होती. का तर भाजपाचे सगळ्यात जास्त आमदार असताना भाजपाला सत्तेच्या बाहेर का केलं, हा राग मनामध्ये ठेवून भाजपने सगळं कारस्थान केल्याचा आरोप शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. शिवसेनेच्या दोन तुकडे केले, ज्या शिवसेना प्रमुखांनी भाजपला वाढवली, लहानाची मोठी केली, त्यांना दोन वरून आता जवळजवळ दोनशे पर्यंत खासदार नेऊन ठेवले. त्या शिवसेना प्रमुखांना विसरून भाजपा मात्र त्यांच्याच शिवसेनेवरती पूर्णपणे उलटल्याचं चित्र आपण पाहिलंय. यानंतर उद्धव ठाकरेंच्या ऐन तेन कारणाने सगळे जिल्हा प्रमुख असतील, नगरसेवक असतील, आमदार, खासदार, मंत्री तर अगोदरच फोडले होते. आता जेवढे जेवढे मोठे मोठे नेते आहेत त्या सगळ्यांना फोडून झालं होतं, परंतु शिवसैनिकांना फोडून पक्षच पूर्ण संपवणं ही भाजपची रणनीती मात्र त्यांना शंभर टक्के अयशस्वी झाली. कारण की ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आता प्रवेश होत आहेत असे एक आणि दोन नेते नाही तर असंख्य कार्यकर्त्यांची, असंख्य नेत्यांची प्रवेश होऊ लागले आहेत. त्यामुळे लाखोवरती एकेका मतदारसंघातून कार्यकर्ते ठाकरेंशी जुळू लागले आहेत. त्याला एकच कारण आहे, ठाकरेंनी शेवटपर्यंत ठेवलेला संयम आणि ठाकरेंची सत्याची बाजू आज लोकांना पटू लागल्यामुळे वेगवेगळ्या पक्षातील आत आता हजारावरती कार्यकर्ते ठाकरेंच्या शिवसेनेत येऊ लागलेत. अशाच प्रकारचा पक्षप्रवेश मित्रांनो मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होऊ घातलेला आहे. एक सर्वात मोठी ऐतिहासिक असलेली संघटना ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जवळजवळ पंचवीस हजार ते पन्नास हजार सदस्यसंख्या असलेली संघटना ठाकरेंच्या शिवसेनेत आज विलीन होते आणि अशा संघटना विलीन झाल्यानंतर एकाच वेळी कित्येक नगरसेवकांवरती मुंबईत प्रभाव पडतोय आणि ठाकरेंची किमया मात्र भाजपला आजही कळाली नाही. ठाकरेंना एवढी पॉवर, एवढी ताकद कुठून येते असा देखील भाजपा आता प्रश्न विचारू लागले आहे. त्याचवेळी मित्रांनो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतून ठाणे ठाणे शहरातून देखील तब्बल मोठमोठे नेते ठाकरेंच्या गळाला लागल्याची मोठी बातमी आहे. भाजपचे शिंदेचे मोठे नगरसेवक ठाकरेंच्या संपर्कामध्ये असून त्यांनी आपल्या संपूर्ण हजारो कार्यकर्त्यांसह ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी तारीख निश्चित करण्याचं बोललं आहे. यामुळे लवकरच मातोश्रीवरून ही तारीख निश्चित होईल आणि त्या सगळ्यांचा हजारो लाखो कार्यकर्त्यांचा एकत्रित पक्षप्रवेश सोहळा त्याच जिल्ह्यांमध्ये त्याच तालुक्यामध्ये पाहायला मिळेल असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे भाजपा नेमकी वैतागली असून ठाकरेंना जेवढं आपण संपवायला जाऊ तेवढे ठाकरे पुन्हा वाढतायत, ही आपली चूक आहे का आता भाजपा तपासून बघू लागली. मित्रांनो यामागे उद्धव ठाकरेंचं खूप मोठं राजकारण आहे, खूप मोठी खेळी आहे. आगामी काळात भाजपला खूप मोठी जड जाईल. याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.